नमस्कार मित्रांनो, आणि तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी एक असं गॅजेट घेऊन आलो आहे जे तुमच्यासाठी रोजच्या आयुष्यात क्रांती घडवून आणेल. हे आहे Nathan portable mini sealing machine. कल्पना करा की तुमचे आवडते स्नॅक ताजे राहतील, अन्नपदार्थ खराब होणार नाहीयेत आणि तेही अगदी सोप्या पद्धतीने. बघायला गेलं तर हे फक्त एक लहानसं मशीन नाही आहे, हे तुमच्या किचनची नवी सुपर हिरो आहे. चला तर मग आज आपण याबद्दल सविस्तर बोलूया आणि मी तुम्हाला सांगेन की प्रोडक्ट तुमच्यासाठी मस्ट हवं आहे का. तर या ठिकाणी पहा, आपल्या सगळ्याच आयुष्यात हा क्षण येतोच. या ठिकाणी पहा, चिप्सचं पाकिट उघडलं आणि अर्धा तास तसंच राहिलं तर सकाळी सगळी ते हे होतात, खराब होतात. त्यानंतर या ठिकाणी बिस्किट ओलसर होतात किंवा मसाले सुगंध त्यांचा स-, मसाल्याचा सुगंध निघून जातो, मग काय फेकून द्यायची पाळी येते नाही का. त्यामुळं हे किती खराब होतं नाही का. तर पण आता यावर उपाय आहे Nathan portable mini sealing machine. तुमच्या उघडलेल्या पॅकेटला पुन्हा एकदा सील करून, अ, तुम्ही टाकू शकता, जसं की नवीनच पॅक केलं आहे. हे तुम्ही स्नॅक्स, धान्यांना, भाज्यांना, अगदी कोणत्याही पदार्थांना हवाबंद ठेवतं. यामुळे तुमचे खाद्यपदार्थ खूप जास्त काळ ताजे राहतात, त्यांचा स्वाद कायम राहतो आणि महत्त्वाचं म्हणजे तुमचं अन्न वाया जात नाहीये. बघा किती सोपं आहे, फक्त दोन सेकंदात तुमचं पॅकेट सील झालं. आता तुम्ही कितीही पॅकेट उघडा, काही काळजी नाहीये. यामुळे तुम्ही पैसे वाचवता आणि अन्न वाया जाण्यापासून वाचवतात. तर या मशीनचं नावच आहे पोर्टेबल आणि खरंच पोर्टेबल आहे. हे एवढं लहान आहे की तुम्ही याला कुठेही घेऊन जाऊ शकता. तुमच्या पर्समध्ये, किचनमध्ये, ड्रॉवरमध्ये, तुमच्या मुलांच्या लंच बॉक्समध्ये कुठेही घेऊन जाऊ शकतात. आता प्रवासात असाल, पिकनिकला गेला असाल किंवा ऑफिसमध्ये असाल, तिथे तुम्हाला तुमचा डबा सील करायचा असेल किंवा मशीनसोबत असेल तर तुम्हाला रबर बँड्स, क्लिप्स किंवा मोठा सीलिंग मशीन घेऊन जाण्याची गरज नाही आहे. हे यू एस बी चार्ज, चार्जने चालतं, त्यामुळं बॅटरी संपण्याची चिंता नाही आहे. तुम्ही याला तुमचा लॅपटॉप, पॉवर बँक किंवा, अ, इत्यादी मोबाईल चार्जरनेही चार्ज करू शकता. आता हे खरंच एक मोठी सोय आहे. याची डिझाईन इतकी सिल्क आणि वापरण्यास सोपी आहे की लहान मुलांनाही सहज वापरता येईल, अर्थात मोठ्याच्या देखरेखीखाली. आता हे मशीन फक्त चिप्सच्या पाकिटसाठीच नाही आहे, बहुउपयोगी आहे. तुम्ही याचा वापर कोणत्याही प्लॅस्टिक किंवा अल्युमिनियम जे बॅग असतात त्या बॅगला सील करण्यासाठी तुम्ही वापरू शकता. तुमचे सिरियल पॅकेट उघडे राहिले ते सील करा. गोठवलेल्या भाज्याचे पॅकेट मोठे आहे आणि पुन्हा फ्रीजमध्ये ठेवायचे आहे ते ते बी सील करू शकतात. मसाल्याचे पॅकेट उघडे राहिले आणि हवा बंद लागते ते पण सील करू शकतात. आता कॉफीचा वास उडून जाऊ नये ते पण सील करू शकतात. तर विचार करा, या छोट्याशा मशीनमुळे तुम्ही किती पैसे वाचवू शकता. जे अन्न खराब होऊन फेकून द्यावे लागते ते आता तुम्हाला दीर्घकाळ ताजे ठेवू शकतात. याचा अर्थ कमी कचरा आणि तुमच्या बच-, पैशाची बचत. शिवाय याची किंमत फक्त दोनशे नव्याण्णव आहे. इतक्या कमी किमतीत एवढ्या फायद्याचं गॅजेट मिळवणं म्हणजे एक अद्भुत डील आहे. आज तुम्हाला शहात्तर टक्के सवलत फक्त दोनशे नव्याण्णवमध्ये ही ऑफर काही दिवसातच मर्यादित आहे, त्यामुळं लगेच ऑर्डर करा. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या जीवनात सोय, स्वच्छता आणि बचत शोधत असाल तर नथन पोर्टेबल मिनी सीलिंग मशीन तुमच्यासाठी आहे. ही एक स्मार्ट इन्व्हेस्टमेंट आहे जे तुम्हाला खूप फायदा देईल. तर वाट कसली पाहताय? आत्ताच खाली दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवर क्लिक करा आणि तुमचं नथन portable mini sealing machine order करा. ही ऑफर तुमची तुम्ही गमावू नका. हे फक्त तुमच्या किचनसाठी नाही तर तुमच्या संपूर्ण लाईफ लाईफ तुमच्या संपूर्ण लाईफस्टाईलसाठी एक उत्तम ॲडिशन आहे. तुमचे स्नॅक ताजे ठेवा, तुमचे खाद्यपदार्थ सुरक्षित ठेवा आणि तुमचं स्मार्ट जीवन जगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.